आज आपण महाराष्ट्र शासन प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला निर्गमन झालेले शासन निर्णय. याचा विषय असा आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांचे सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे चार वर्षाचं या कालावधीकरता लेखापरीक्षण करण्याबाबत, म्हणजे Audit असणार आहे. थोडक्यात शालेय पोषणाचं Audit असणार आहे. या ठिकाणी पाहूया आपण, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद व प्राथमिक शिक्षण संचालनालय स्तरावरून शाळांना विविध प्रकारचे अनुदान वितरित करण्यात येत आहे. शाळांना वितरित करण्यात आलेल्या अनुदानाचा विनियोग नियमानुसार होणे आवश्यक असते. शाळा, तालुका, जिल्हा स्तरावर योजनेची अंमलबजावणी करताना सन दोन हजार वीस ते एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधी करण्यात आलेल्या खर्चाचे लेखापरीक्षण करण्याकरिता शिंदे चव्हाण गांधी अँड कंपनी, पुणे या सनदी लेखापाल संस्थेची नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे या संस्थेकडे तपासणीसाठी दिलेलं आहे, ऑडिटसाठी. सदर संस्थेमार्फत सन दोन सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस या चार वर्षाच्या कालावधीतील शाळा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका यांच्याकडील प्रधानमंत्री पोषण पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अभिलेखाचे लेखापरीक्षण करण्यात येणार आहे. बघा, म्हणजे पोषण आहार संदर्भात असणारे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांचे स सर्वांचं या ठिकाणी Audit होणार आहेत. शाळांचं देखील, शाळा, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांचं पोषण प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत अभिलेखाचे म्हणजे Audit होणार आहे. सदरच्या लेखापरीक्षण कार्य कार्यवाहीकरिता खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहे. खालील निर्देश दिलेले आहेत, ते या ठिकाणी आपण पाहूया काय आहे ते. राज्यातील योजनेस पात्र सर्व शाळांचे लेखापरीक्षण करण्यात येणार असल्याने योजनेस पात्र शाळांना सोबत जोडण्यात आलेला विहित नमुना वेब फॉर्म उपलब्ध करून देण्यात यावा. म्हणजे बघा, यासोबत वेब फॉर्म दिलेले आहे, सात आठ जे फॉर्म दिलेले आहेत, नमुने दिलेले आहेत, ते आपल्याला भरून द्यायचे आहेत. शाळांनी सदरची माहिती भरताना शाळेकडील उपलब्ध सर्व अभिलेखांचा आधार घेऊन योग्य, अचूक व वस्तुनिष्ठ माहिती भरावी. माहिती चुकता कामा नये भरताना. सदरची माहिती शाळांनी केवळ एका वेळेस भरायची आहे, म्हणजे खाळाखोळ नको, एकदाच ती भरायची आहे. त्यामुळे माहिती भरताना योग्य ती दक्षता शाळा प्रमुख म्हणजे मुख्याध्यापक यांनी घेणे आवश्यक आहे. पुढचं पाहूया, शाळा, तालुका, जिल्ह्यांना माहिती भरण्याकरता व आढावा घेण्याकरता ऑनलाईन पोर्टल उपलब्ध करून देण्यात येत आहे. बघा, शाळा आणि तालुका व जिल्ह्यांना माहिती भरण्यासाठी अगोदर सुरुवातीला आपल्याला ऑनलाईन माहिती भरायची आहे, नंतर ऑफलाईन सादर करायची आहे. त्याकरता तालुका व जिल्ह्याचे लॉग इन I D व पासवर्ड जिल्ह्यांना कळवण्यात येतील. यथावकाश त्यांना ते लॉग इन I D आणि पासवर्ड सांगण्यात येणार आहेत.
शाळांनी अचूकपणे विविध नमुना म्हणजे वेब फॉर्म यामध्ये भरलेली माहिती सर्व तालुक्यांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या ही जी वेबसाईट दिसते बघा, या वेबसाईटवर आपण जरी बी ओ लॉग इनला म्हणजे आपण पंचायत समितीला हे सर्व आपण सादर केले की हे ते पंचायत समितीला असलेले लोक हे ऑनलाईन पोर्टलवर शाळांनी माहिती भरतील भरायची आहे. तसेच शाळाकडून संकलित माहितीची एक प्रत तालुका स्तरावर जतन करून ठेवण्यात यावी. सदर संस्थेमार्फत टप्प्याटप्प्याने विविध जिल्ह्याचे लेखापरीक्षण करण्यात येणार आहे. बघा, हे सर्व जिल्हा परिषदमध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये हे होणार आहे. तालुकाने या लेखापरीक्षणाचा कार्यक्रम जिल्ह्यांना कळवण्यात येईल आणि याची माहिती आपल्याला होणारच आहे. क्षेत्रीय स्तरावर शाळाकडील अभिलेखांचे शाळानिहाय माहितीची विविध नमुना म्हणजे वेब फॉर्म म्हणजे सात आठ जे फॉर्म आहेत बघा, प्रत्यक्ष अभिलेखाची पडताळणी करण्यास येणार आहे. नंतर ऑफलाईन ते आपल्याला ते पाहता येत, ऑफलाईन चेक करणार आहे, ऑफलाईन देखील ते आपले चेक करणार आहेत. प्रस्तुत लेखापरीक्षणाकरता शाळाकडून कोणत्याही स्वरूपाची फी म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट. बघा, हे जे Audit होणार आहेत यामध्ये कोणत्याही प्रकारचा पैसा चालणार नाही, आपल्याला कोणत्याही प्र प्रकारचे स्वरूपाची फी भरायची नाही. ही फी आपल्याला ही ती आकारण्यात येणार नसल्याने शाळांनी लेखापरीक्षणाकरता कोणत्याही व्यक्तीस कोणत्याही प्रकारचा मोबदला अथवा फी देण्यात येऊ नये याबाबत सर्व क्षेत्रीय यंत्रणा अवगत करण्यात येऊन तशा सूचना सर्व शाळांना देण्यात याव्यात. म्हणजे कोणत्याही प्रकारचा यामध्ये पैसा चालणार नाही. Auditसाठी काही रक्कम आपण देतो बघा, ते या ठिकाणी आपल्याला द्यायची नाही. Audit हे फ्री ऑफ कॉस्ट होणार आहेत. लेखापरीक्षणाकरता विविध नमुन्यातील माहिती सर्व शाळांनी देणे अनिवार्य आहे. लेखापरीक्षणास माहिती सादर न करणे अथवा लेखापरीक्षण पडताळणी दरम्यान अभिलेखे सादर न करणाऱ्या शाळा प्रमुखाकडून लेखाविषयक नियमानुसार दंडात्मक तसेच प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्यात येईल याची नोंद घ्यावी व याबाबत सर्व शाळांना अवगत करून देण्यात यावेत. म्हणजे बघा, हे कंपल्सरी आहे, हे आपल्याला Audit शंभर टक्के प्रत्येक शाळेला करावंच लागणार आहे, यामधून सूट नाही. लेखापरीक्षणाकरता तालुका जिल्ह्यांची आवश्यक समन्वय साधण्याकरता तालुका व जिल्हा कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे संपर्क क्रमांक संबंधित संस्थेत या ईमेलवर त्वरित कळवण्यात यावेत. शाळाकडून लेखापरीक्षण नमुना प्रपत्र भरून घेताना खालील आवश्यक अभिलेखांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. म्हणजे आपल्याला काय काय आवश्यक लागणार आहे या ठिकाणी यादी दिलेली आहे बघा. बँक पासबुक लागणार आहे सन दोन हजार वीस वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे चार वर्षाचं पासबुक लागणार आहे बँक पासबुक. सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस पर्यंतचे कॅशबुकचा तपशील म्हणजे चार वर्षाचा कॅशबुकचा तपशील लागणार आहे. सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीतील तांदूळ साठा नोंदवही. बघा, चार वर्षाचा तांदूळ साठा नोंदवही, इतर धान्यातील माल शिल्लक, सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीतील तांदूळ खर्च विवरण नोंदवही. बघा, तांदूळ साठा नोंदवही आणि तांदूळ खर्च विवरण नोंदवही. नंतर सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीतील शासन खाती भरणा करण्यात आलेल्या रकमांच्या चलनांच्या छायांकित प्रत. बघा, या ठिकाणी हे पण लागणार आहे आपल्याला, शासन खाती भरणा करण्यात आलेल्या रकमांच्या चलनांच्या छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स प्रत. नंतर बघा, सर्व प्रकारचे खर्चाचे व्हाउचर्स, उपयोगिता प्रमाणपत्रे, विद्यार्थी आरोग्य तपासणी विवरण. या व्यतिरिक्त लेखापरीक्षण नमुना प्रपत्राच्या अनुषंगाने इतर आवश्यक अभिलेखे विविध नमुन्यातील हस्तलिखित भरलेला नमुना म्हणजे hard copy of web form, म्हणजे जे वेब फॉर्म दिलेलं बघा आपल्याला, त्या हार्ड कॉपीज आपल्याला सादर करावं लागणार आहेत Audit करत असताना. लेखापरीक्षणाकरता निर्गमित करण्यात आलेल्या नमुन्यातील माहिती शाळाकडून संकलित करून वेबसाईटवर भरण्याची सुविधा तालुक्यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. तालुक्यांनी उपलब्ध करून दिलेल्या लॉग इनवरून शाळानिहाय माहिती अद्ययावत करायची आहे. जी एक वेबसाईट दिलेली बघा, त्या वेबसाईटमध्ये अगोदर ऑनलाईन माहिती भरल्या जाणार आहेत. आपण ऑनलाईन माहिती भरून घ्यायची, त्यानंतर ते ऑफलाईन आपल्याला सादर करावं लागणार आहेत. जिल्ह्यांनी तालुक्यांच्या लेखापरीक्षण विषयक कामकाजाचा नियमितपणे आढावा घेऊन सर्व शाळांची माहिती भरण्याबाबत योग्य ते नियोजन करावे. तसेच याबाबत सर्व तालुक्यांच्या आवश्यक ती दक्षता घेण्याच्या सूचना निर्गमित कराव्यात. जिल्ह्यातील सर्व शाळांचे लेखापरीक्षण होण्याच्या दृष्टीने योग्य ते नियोजन करण्याची जबाबदारी शिक्षणाधिकारी म्हणजे प्राथमिक शिक्षणाधिकारी यांची राहील. जिल्ह्यातील ज्या शाळा लेखापरीक्षणास उपस्थित राहणार नाहीत अथवा अभिलेखे सादर करणार नाहीत अशा शाळांवर दंडात्मक तसेच प्रशासकीय कारवाई करण्यात येईल. याबाबतचे गांभीर्य सर्व क्षेत्रीय कार्यालयांना अवगत करून देण्यात यावेत. बघा, आपल्याला कंपल्सरी ते आपल्याला प्रत्येक शाळेला शंभर टक्के Audit करायचा आहे. उक्त निर्देश शालेय पोषण आहार योजनेचा लाभ मिळणाऱ्या सर्व शाळा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपाल नगर परिषद व नगरपालिका यांना लागू राहतील. मग सर्वांचं या ठिकाणी Audit होणार आहेत. म्हणजे आणि या ठिकाणी श माननीय शरद गोसावी साहेब यांची या ठिकाणी सही आहे. म्हणजे आपल्याला Audit करत असताना म्हणजे Audit होणार आहे याचा आपल्याला अगोदर म्हणजे आपल्याला अगोदर याची माहिती होणार आहे, तोपर्यंत आपण याची तयारी करून घेऊ शकतो. कोणकोणते फॉर्म असतात मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला अवश्य दाखवणार, कसे भरतात, त्याचं काय ताळमेळ लावायचा या संदर्भात मी पुढचा व्हिडिओ अवश्य बनवून दाखवणार. म्हणजे आपल्याला याची तयारी करू करायची आहे सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे चार वर्षाचं मध्यान्ह भोजन योजना आहे, म्हणजे पोषण आहार संदर्भातलं जे Audit आहे ते Audit होणार आहे, याची तयारी आपण करून घेऊया. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.